Little Angel English Medium School, Gaibipir Nagar, Ramwadi, Solapur येथील विद्यालयात शिक्षक दिनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवसाचा कार्यक्रम विद्यार्थ्यांनी आखला होता. विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका पार पाडत या दिवसाचे औचित्य साधले. रोजच्याप्रमाणेच प्रार्थनेसाठी मुले जमली, मात्र मुख्याध्यापकांच्या जागी दहावीचा विद्यार्थी उभा होता. इतर शिक्षकांच्या भूमिकेत सुद्धा विद्यार्थीच होते. एक विद्यार्थी चक्क शिपाई बनला होता. शिक्षक दिनाच्या निमित्ताने शाळेचे संपूर्ण कामकाज त्या दिवशी विद्यार्थ्यांनी सांभाळले. शिक्षक झालेल्या विद्यार्थ्यांनी विविध विषयांचे पाठ घेतले. शाळा सुटण्यापूर्वी एक छोटासा कार्यक्रम करण्यात आला. यात एका दिवसाच्या शिक्षकांनी आपला या दिवसाचा अनुभव व्यक्त केला. तसेच शाळेतील शिक्षक सनाउल्ला शेख, शाहिस्ता शेख व नाजनीन शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक अबू सुफियान शहापुरे यांनी विद्यार्थ्यांच्या एका दिवसाचे कामाचे कौतुक केले. शाळेचे समन्वयक रियाज वळसंकर सर यांनी मुलांना मार्गदर्शन करताना आदर्श गुरु शिष्य परंपरा जपण्याचे आवाहन केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.